नमस्कार. राज ठाकरे हे मोदी आणि भाजपला आपला पाठिंबा जाहीर करणार हे गृहीतच होतं. राजकारणाचे अगदीच सर्वसाधारण किंवा प्राथमिक समज असणाऱ्या कुणालाही त्याची खात्रीच होती. मागील जवळपास दीड दोन वर्षांपासून ते ज्या पद्धतीने आपली आधीची भूमिका बदलून भाजपला पूरक भूमिका घेत होते ते पाहून त्यांचा हा निर्णय स्पष्टच झालेला होता. कुतूहल होतं ते फक्त या बाबीचं की आता यावेळी पुन्हा एकदा आपली बदललेली भूमिका ते कशा पद्धतीनं त्यांच्या मनसैनिकांसमोर मांडणार याची. आणि अगदीच खरं सांगायचं तर यावेळी आपली बदललेली राजकीय भूमिका त्यांना अजिबात नेटकेपणाने मांडता आली नाही. मी त्यांचं भाषण कालचं एकदा नव्हे तर दोनदा ऐकलं. राज ठाकरे अतिशय प्रभावी वक्ते आहेत. त्यांच्या भारदस्त आवाजाची त्यांना त्याच्यामध्ये मोठी साथ लाभते आणि अधूनमधून लोकांना हसवत ठेवून आपले मुख्य मुद्दे ते व्यवस्थितरित्या आपल्या समर्थकांच्या गळी उतरवत असतात. परंतु कालचं त्यांचं भाषण अजिबातच प्रभाव पाडणारं नव्हतं. जी भूमिका खरं तर आपल्याला घ्यायचीच नव्हती तीच घेण्याची वेळ आली आहे आणि या बाबीचं समर्थन करायचं तरी कसं हा प्रश्न त्यांच्या बोलण्यातून सतत जाणवताना दिसत होता आणि त्यामुळेच त्यांच्या भाषणामध्येही कधीही नव्हे इतक्या विसंगती काल होत्या. आपल्या कृतीचं समर्थन करण्यासाठी त्यांना ओढून ताणून मुद्दे आणावे लागत होते आणि हे सगळं स्पष्टपणे दिसत होतं, जाणवत होतं. आपण दिल्लीला जाऊन अमित शहा यांना भेटल्याचं समर्थन करण्यासाठी त्यांनी थेट बाळासाहेब ठाकरे यांचा दाखला दिला. आपण त्यांची ती वाक्य प्रथम ऐकूयात.
दिल्लीला गेलेले हे ठाकरे पहिलेच. पत्रकारांना माहीत नसतं, काही माहिती नसतात, जुन्या गोष्टी काही कल्पना नसते, आत्ताच्या काही गोष्टी माहिती असतात, त्याच्यावरती आपले बस रेटायचं. एकोणीसशे ऐंशी साली, मी तुम्हाला मुद्दामून सांगतो, एकोणीसशे ऐंशी साली माननीय बाळासाहेब हे दिल्लीला इंदिराजींना भेटायला गेले होते, संजय गांधींना भेटायला गेले होते. आणि भेटीला जायला काय प्रॉब्लेम आहे मला कळत नाही.
बाळासाहेब जर दिल्लीला जाऊन इंदिरा गांधींना भेटत असतील तर मग मी दिल्लीला जाऊन अमित शहा यांना भेटण्यामध्ये ग भेटण्यामध्ये गैर काय आहे असं दाखवण्याचा हा राज ठाकरे यांचा प्रयत्न होता. ते ठीकच त्यांच्या बाजूने, पण आपल्या कृतीचं समर्थन करण्यासाठी त्यांनी दिलेला हा दाखला आजही बाळासाहेबांवरती प्रेम करणाऱ्या लक्षावधी लोकांना कितपत रुचला असेल याबाबत शंकाच आहे. या निमित्तानं बाळासाहेबांना कायम काँग्रेस विरोधी ठरवणाऱ्या लोकांनी हे सुद्धा लक्षात घ्यायला हवं आत्ता राज ठाकरे यांनी दिलेल्या दाखल्यामुळे की बाळासाहेबांनी इंदिरा गांधी यांचं जाहीर केले इंदिरा गांधी यांनी जाहीर केलेल्या आणीबाणीचं खुलं समर्थन केलं होतं. बाळासाहेबांनी राष्ट्रपती पदाच्या निवडणुकांमध्ये भाजपच्या उमेदवारांना डावलून काँग्रेसच्या प्रतिभाताई पाटील, प्रणव मुखर्जी आदींना शिवसेनेचा पाठिंबा जाहीरपणे घोषित केला होता.
सुप्रिया सुळे यांना प्रथम राज्यसभेवर पाठवताना त्यांनी शिवसेनेचा त्यांना जाहीर पाठिंबा घोषित केला होता. अशी आणखी कैक उदाहरणं देता येतील. हे सगळं आज या निमित्तानं सांगण्याचं तात्पर्य हेच की आता जे सुरत गुवाहाटीवाले किंवा भाजपचे लोक उद्धव ठाकरेंनी काँग्रेसची साथ स्वीकारण्याचा निर्णय घेतल्यामुळे स्वतःच्या स्वार्थासाठी जे काहूर माजवत आहेत त्यांनी या जुन्या सगळ्या गोष्टीसुद्धा लक्षात घ्यायला हवेत. त्याही पूर्वी म्हणजे उद्धवजींच्याही आधी प्रबोधनकार ठाकरे यांनी तर नेहरू गांधी यांच्यासोबत काम केलेलं आहे. वेळप्रसंगी त्यांनी गांधी नेहरूंना आपल्या रोखठोक शैलीमध्ये सुनावलं सुद्धा आहे आणि महत्त्वाच्या प्रसंगी त्यांना साथसुद्धा दिलेली आहे. मोदींच्या अंधभक्तांना किंवा एकनाथ शिंदे यांच्या समर्थकांना हा इतिहास माहिती नसणारच, कारण वाचनाचा आणि त्यांचा काही संबंध असण्याचं कारणच नाही. असो, या सगळ्याच विषयावरती सविस्तर आपण बोलू कधीतरी, परंतु आज विषय राज ठाकरे यांचा आहे. तर थेट बाळासाहेबांचा दाखला देत त्यांनी आपल्या अमित शहा भेटीचं समर्थन तर केलं, पुढे मोदींना पाठिंबा जाहीर करण्याआधी त्यांनी जी प्रस्तावना तयार करण्याचा प्रयत्न केला त्याबाबतही अनेक विसंगती समोर आल्या. मी दोन हजार चौदाला मोदींना का पाठिंबा दिला आणि मग दोन हजार एकोणीसला ती भूमिका बदलून का विरोध केला हे सांगताना ते म्हणाले,
मला असं तेव्हा वाटलं की बाबा आपला एक स्वतःचा विचार असतो, त्याच्यात माणसं बोलत असतात, माणसं एक काही गोष्टी सांगत असतात, माणसं स्वप्न दाखवत असतात, स्वप्न सत्यामध्ये उतरावीत अशी प्रत्येकाची अपेक्षा असते, आशा असते. आणि मग ज्या वेळेला दोन हजार चौदाची निवडणूक झाली, दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या अगोदर मी काही अनेक भाषणं त्यांची ऐकत होतो आणि दोन हजार चौदाची निवडणूक झाल्यानंतर मला असं वाटलं, अरे मी जे ऐकत होतो ते आता मला या पाच वर्षात दिसत नाहीये, काहीतरी वेगळ्याच गोष्टी दिसत आहेत. नोटबंदी काय दिसते, बुलेट ट्रेन काय दिसते. अहो तीस वर्षानंतर राजीव गांधींची सत्ता आली होती दोन एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली, त्याच्यानंतर वीस तीस वर्षानंतर एका माणसाच्या हातात या देशाचं बहुमत आलं. मी विचार करतो या देशाचं काय काय गोष्टी होऊ शकतात, काय काय गोष्टी घडू शकतात. एखाद्यावरती मी जर विश्वास टाकला तर मी टोकाचं प्रेम करतो, पण मला जर समजा तशी गोष्ट दिसली नाही तर मी टोकाचा त्याला प्रतिकार करतो, टोकाचा विरोध करतो. तो टोकाचा विरोध तो दोन हजार एकोणीस सालच्या माझ्या त्या लावरे तो व्हिडिओचं काय त्याला कोणीतरी टॅगलाईन दिली, लावरे तो व्हिडिओ, पण त्या सगळ्या गोष्टींमध्ये ती ती गोष्ट तुम्हाला दिसली असेल.
आता हे ऐकल्यावरती प्रश्न पडतो तो हा की दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात मोदींच्या अकार्यक्षम किंवा नोटबंदीसारख्या भलत्याच कारभाराने राज ठाकरे यांचा भ्रमनिरास झाला आणि त्यामुळे त्यांनी दोन हजार एकोणीसला मोदींना टोकाचा विरोध करण्याची भूमिका घेतली. पण मग आता दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या पाच वर्षांमध्ये मोदींनी अशा कोणत्या बाबी केल्या की ज्या त्यांनी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात केल्या नव्हत्या? मागच्या पाच वर्षात मोदींनी अशी कोणती दैदिप्यमान कामगिरी करून दाखवली की ज्यामुळे राज ठाकरे यांचे डोळे दिपले आणि त्यांनी मोदींना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला? आपण त्यांच्याच भाषणांमधील हे काही मुद्दे पाहू.
पण ज्या ज्या वेळेला त्यांच्याकडनं चांगल्या गोष्टी ज्यावेळेला घडल्या, तीनशे सत्तर कलम ज्याला रद्द झालं त्यावेळेला अभिनंदन करणारं पहिलं ट्विट माझं होतं.
बरं, मोदींनी तीनशे सत्तर कलम रद्द करण्याचा जो निर्णय या पंचवार्षिकमध्ये घेतला त्याने राज ठाकरे सुखावले, परंतु त्या निर्णयाचं आउटपुट काय, फलनिष्पत्ती काय, असा प्रश्न राज ठाकरे यांना का पडत नाही बरं? जम्मू काश्मीर विधानसभेच्या निवडणुका अगदी सर्वोच्च न्यायालयाने आदेश देऊन सुद्धा अजून का घेतल्या जात नाहीत? वेगळं केलेल्या लेह लडाखच्या लोकांचा आक्रोश सुरू आहे प्रचंड, तो राज ठाकरे यांना का बरं दिसत नाही? काश्मीर खोऱ्यातून विस्थापित झालेल्या हजारो काश्मीरी पंडितांपैकी एकाही, अगदी एकाही काश्मीरी पंडिताला पुन्हा तिकडे नेऊन त्यांच्या हक्काच्या जागी पुनर्स्थापित करण्यामध्ये यश का आलेलं नाही, असा प्रश्न राज ठाकरे यांना का पडत नाही बरं? तीनशे सत्तर रद्द केल्यानंतर तिथल्या परिस्थितीमध्ये नेमका काय फरक पडला? या ज्या गोष्टी व्हायला हव्या होत्या त्यापैकी एकही गोष्ट का घडली नाही? मग नेमका डांगोरा कसला पिटायचा आणि आनंद तरी कसला मानायचा, असं राज ठाकरे यांना का वाटत नाही? असो, पुढे जाऊ. आज उद्धव ठाकरे आणि संजय राऊत मोदींवरती जशी टीका करतात तशी मी खालच्या पातळीवर जाऊन कधीही केली नाही, व्यक्तिगत किंवा पातळी सोडून टीका केली नाही, असं राज ठाकरे काल आपल्या भाषणात बोलले. आपण ऐकू प्रथम त्यांचं यासंबंधीचं वक्तव्य.
पण त्या सगळ्या गोष्टींमध्ये जर समजा तुम्ही बघितलं तर त्याच्यामध्ये व्यक्तिगत टीका कुठेही नव्हती. आज उद्धव ठाकरे आणि संजय राऊत ज्या प्रकारची टीका आज नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्षावरती करतायत तशी माझी टीका नव्हती. मला काही नको होतं.
आता याबाबतीत नेमकं तथ्य काय आहे? उद्धव ठाकरे किंवा संजय राऊत हे मोदींवर टीका करतात, आपण पाहतो ते मुद्द्यांच्या आधारे, मोदींच्या राजकीय आणि सामाजिक भूमिकांवरती ते टीका करत असतात. परंतु राज ठाकरे यांनी मोदींवरती व्यक्तिगत टीका केल्याचे किंवा मोदींची प्रचंड खिल्ली उडवल्याचे अनेक व्हिडिओ आजही यूट्यूब किंवा व्हॉट्सअप वगैरे सोशल मीडियावरती आहेत. आपण फक्त हा एक नमुना पाहूया.
कुठून आवाज काढतो मला काही कळत नाही भाषणामध्ये. मला कधी कधी वाटतं ते फॉर्म्युला वन गाड्यांचे काय फॅन बी नाही. कुठून काय गा गाड्या जातात का आजूबाजूनी?
मैंने उनको कहा, असं बोलतं का कोण?
तर हे असं आहे सगळं. पुढे राज ठाकरे यांनी तरुणांची संख्या देशातली आणि शिक्षण, बेरोजगारी वगैरे या विषयांवरती काही मुद्दे उपस्थित केले. आपण प्रथम ऐकू.
आज या जगामध्ये सगळ्यात तरुण जर देश कुठचा असेल, तरुण, तो आपला भारत देश आहे, हिंदुस्थान आहे. सर्वाधिक तरुण ना अमेरिका आहे, ना जपान आहे, ना अजून कुठचा देश आहे. आज फक्त भारत तरुण आहे. या तरुण या तरुणांना, या तरुणींना शिक्षणाची गरज आहे, चांगल्या शिक्षणाची गरज आहे, तंत्रज्ञानाची गरज आहे, उत्तम नोकऱ्यांची गरज आहे, उत्तम व्यवसायाची गरज आहे, त्याच्यासाठीच्या मार्गदर्शनाची गरज आहे. त्याच्यासाठी म्हणून राज्य सरकार आणि केंद्र सरकारने आत्ता काम केलं पाहिजे. माझी नरेंद्र मोदी यांच्याकडनं आज अपेक्षा आहे की बाकी सगळं सोडा, या तरुणांकडे, या महाभारतातल्या तरुणांकडे पहिल्यांदा लक्ष द्या.
आता याबाबत मोदींकडून राज ठाकरे यांना फार अपेक्षा आहेत, परंतु प्रत्यक्षात स्थिती काय आहे? I L Ocha अहवाल नुकताच आला आहे. त्यात स्पष्टपणे म्हटलं आहे की भारतातील एकूण बेरोजगार लोकांपैकी सध्याच्या त्र्याऐंशी टक्के इतके तरुण आहेत मोठ्या संख्येने, आणि ही आकडेवारी अतिशय भयानक आहे. पहा तुम्ही, सुशिक्षित बेरोजगार तरुणांची जी संख्या दोन हजार दोन हजार साली पस्तीस टक्के होती ती आज सत्तर टक्क्यांच्या वर पोचली आहे. सरकारी नोकऱ्या मागील दहा वर्षांमध्ये आक्रसत गेल्यात. एकूणच याबाबतीत प्रचंड दुर्दशा झाली आहे. भवितव्यासाठी उपयुक्त ठरणारं शिक्षण देण्याऐवजी इतिहास वगळला जातोय आणि पुराणकथा, भाकडकथा अभ्यासक्रमामध्ये आणल्या जात आहेत. आणि तरीसुद्धा राज ठाकरे यांना मोदींकडून यापुढील काळासाठी ते काहीतरी ठोस करतील अशी आशा आहे. असो, कुणाला कुणाकडून कोणत्या आधारावरती कशा पद्धतीच्या अपेक्षा वाटायला हव्यात याबाबत आपण काय बोलू शकतो म्हणा. आपल्या भाषणात राजसाहेब पुढे म्हणाले की
महाराष्ट्र ज्या प्रकारचा कर भरतो केंद्राला, त्याच्या मोबदल्यात महाराष्ट्राला मोठा वाटा हा महाराष्ट्राला आला पाहिजे. याच्यासाठी म्हणून आज नरेंद्र मोदींकडनं माझी अपेक्षा आहे.
आता याबाबत सुद्धा नरेंद्र मोदींकडून राज ठाकरे ही कशी काय अप अपेक्षा आणि आशा बाळगतात हे कळायला काही मार्ग नाही. केवळ महाराष्ट्रच नव्हे तर साऱ्या दक्षिणेकडील राज्यांमधून केंद्र सरकारच्या तिजोरीमध्ये जमा होणारा पैसा उत्तरेकडच्या राज्यांमध्ये ओतला जातोय. दक्षिणेकडची राज्य आणि आपला महाराष्ट्रसुद्धा एक उदाहरण म्हणून सांगतो, जेव्हा विविध करांच्या माध्यमातून शंभर रुपये केंद्राच्या तिजोरीत जमा करतात तेव्हा त्यांच्या वाट्याला परतावा येतो तो फक्त दहा ते वीस रुपयांचा अवघ्या. आणि तेच यू पी, बिहार वगैरे राज्य केंद्राच्या तिजोरीत जेव्हा शंभर रुपये जमा करतात त्यावर त्यांना किती परतावा मिळतो ठाऊक आहे? अडीचशे ते तीनशे रुपयांपेक्षाही अधिक. हा सगळा असा कारभार सुरू आहे.
विरोधी पक्षांची सरकार असलेल्या राज्यांना त्यांचा हक्काचा निधी केंद्राकडून मिळवण्यासाठी सुद्धा केंद्राच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घ्यावी लागते, अशी सध्याची भयानक वेळ आलेली आहे. आणि राज ठाकरे यांना मात्र याबाबत सुद्धा मोदींकडून मोठ्या अपेक्षा आहेत. असो, पुढे मागील काही काळातील महाराष्ट्राच्या राजकारणावरती भाष्य करताना राज ठाकरे असे म्हणाले,
महाराष्ट्रात कॅरम चुकीचा फुटला गेलाय. कोणाच्या सोंगट्या कोणाच्या भोकात आहेत तेच कळत नाही. माणूस राजकारणातला आला की विचारावं वाटतं लागतं कोणत्या पक्षात. माझी महाराष्ट्राला देखील अपेक्षा आहे, माझ्या महाराष्ट्रातल्या मतदारांना देखील अपेक्षा आहे, माझी अपेक्षा आहे त्यांच्याकडनं, कृपा करून व्यभिचाराला राजमान्यता देऊ नका. ज्या प्रकारचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे याला राजमान्यता जर समजा पुढे मिळत गेली, पुढचे दिवस भीषण आहेत.
सन्माननीय राजसाहेब, हे तुम्ही अगदी खरो खरं बरोबर बोललात, परंतु महाराष्ट्राच्या राजकारणाची ही सगळी घाण कोणी केली? एक नव्हे तर दोन दोन पक्ष कोणी फोडले? त्या व्यतिरिक्त सुद्धा रोज या नेत्याला फोड, त्या नेत्याला फोड, हे सगळे उद्योग कोण करतंय? अर्थात देवेंद्र फडणवीस, आणि ते तर तुमचे मित्र आहेत. महाराष्ट्रातील सामाजिक राजकीय असं सगळं क्षेत्र अक्षरशः नासवलं मागील काही वर्षांमध्ये ते फडणवीसांनी, आणि त्यांचा मात्र तुम्ही आदर करता. तुमची खंत किंवा तुमच्या व्यथेचा किंवा तुमच्या संतापाचा जो निर्माता आहे तुम्ही त्याच्याच सोबत आहात, तर मग हा प्रश्न तुम्ही उपस्थित करण्याला अर्थच काय राहतो ना? असो, आपल्या भाषणाच्या शेवटी तुम्ही अपेक्षेनुसार घोषित केलं की
पण या पुढच्या काही भविष्यासाठी, भवितव्यासाठी म्हणून खंबीर नेतृत्वाची गरज असताना म्हणून मी त्यांना सांगितलं, मला काही अपेक्षा नाही आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना, भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि एन सी पी, परंतु फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे, हे मी आज आपल्या समोर सगळ्यांसमोर जाहीर करतो.
राजसाहेब प्र पक्ष तुमचा, तो कुणाच्या पाठी उभा करायचा याचा अधिकार अर्थातच तुमचा आहे, परंतु राज्याचे किंवा देशाचे जे काही प्रश्न तुम्ही आपल्या भाषणामध्ये काल उपस्थित केले ते ज्यांच्या निष्क्रियतेमुळे, अकार्यक्षमतेमुळे किंवा गलथान कारभारामुळे निर्माण झाले आणि वाढले त्यांनाच अखेर तुम्ही पाठिंबा घोषित केला आणि आता त्यांच्याचसाठी तुम्ही प्रचार देखील करणार आहेत. एकनाथ शिंदेंचं ऐकायला कोणी येत नाही, फडणवीसांचं ऐकायला कोणी येत नाही, अगदी मोदींच्या सभेसाठी सुद्धा माणसं विविध आमिष त्यांना दाखवून जबरदस्तीने आणावी लागत आहेत. अशी सगळी महाराष्ट्रातील सध्याची परिस्थिती आहे. तुम्हाला ऐकायला लोक येतात आणि म्हणून त्यांना तुम्ही हवे होते, त्यांची अपेक्षा पूर्ण झाली, तुम्ही मिळालात त्यांना.
शुभेच्छा सन्माननीय राजसाहेब आता तुमच्या पुढच्या या सगळ्या प्रवासाला. असो, मनसैनिकांना माझी नम्र विनंती आहे की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर माझ्यावरती टीका करणाऱ्या कमेंट जरूर करा, तुम्हाला तो अधिकार आहे. फक्त घाणेरड्या शिव्या देऊ त्यामध्ये देऊ नका, इतकीच नम्र विनंती आहे. मी काही तुमच्या राजसाहेबांविषयी कुठेही असभ्य असंसदीय भाषा वापरलेली नाही आहे हे लक्षात घ्या. असो, थांबण्यापूर्वी आपलं नेहमीचं अखेरचं आवाहन, चॅनल आपलं आठवणीने सबस्क्राईब करा, एपिसोड आवडला तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.